नमस्कार. आगामी येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या बारा राशींसाठी कसं राहील याचा विचार करीत असताना आज आपण जी राशी विचारात घेणार आहोत ती आहे कुंभ रास. कुंभ ही राशीचक्रामधील अकराव्या क्रमांकाची राशी असून जन्मकुंडलीमध्ये ही अकरा या क्रमांकाने दर्शवली जाते. आकाशात ही रास एका कुंभाच्या आकृतीत दिसून येते. हा कुंभ ज्ञानाचा कुंभ म्हणून ओळखला जातो. शनिदेवांची ही दुसऱ्या क्रमांकाची राशी असून ही वायुतत्वाची स्थिर स्वभावाची राशी आहे. ह्या राशीचा स्वामी शनिग्रह जरी असला तरी शनीमधली जी काही विलंब लावण्याची जी काही प्रवृत्ती आहे, जी मकर राशीमध्ये जास्त प्रमाणात दिसून येते, ती तेवढी कुंभ राशीत दिसत नाही. कुंभ राशीचा जो कुंभ आहे तो ज्ञानाचा कुंभ म्हणून ओळखला जातो. तर हा जो ज्ञानाचा कुंभ आहे तो या राशीच्या लोकांना चिकित्सक, मुमुक्षू व प्रत्येक गोष्टीमध्ये उत्सुकता असणारा, कुतूहल असणारा बनवतो. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाण्याची यांची प्रवृत्ती असते. असं का, तसं का, ह्या काची गोष्ट त्यांना मात्र फार आकर्षित करत असते. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागचं कारण हे शोधण्याचा प्रयत्न करत असतात. ही वायुतत्वाची रास आहे. तशा ही वायुतत्वाच्या राशी बौद्धिक म्हणून ओळखल्या जातात. संशोधन क्षेत्रामध्ये, अध्यापन क्षेत्रामध्ये ह्या राशी फार असलेल्या दिसून येतात. लेखन, साहित्य ही गोष्ट ह्यांना फार आवडते. अशा ह्या राशीला इतरांना मदत करणं, इतरांना सल्ला देणं हे चांगल्या पद्धतीनं जमतं. एक उत्तम सल्लागार म्हणून ह्या राशीची लोकं काम करू शकतात. उत्तम सल्लागार, उत्तम अध्यापक, उत्तम संशोधक व गूढ विद्येचे अभ्यासक म्हणून ह्या राशीची लोकं पुढे येऊ शकतात. अशा या राशीला येणारं आगामी वर्ष कसं जाणार याचा विचार केला तर वर्षाची सुरुवात ही साडेसातीनेच होत आहे. सध्या शनिदेव आपल्याच राशीत आहेत. हे आपल्या राशीत असलेले शनिदेव कोणतेही काम आपलं योग्य वेळेत होऊ देत नाहीयेत. हातातोंडाशी आलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला हुलकावणी देत आहे. असा हा काळ एकोणतीस मार्चपर्यंत राहील. एकोणतीस मार्चला शनिदेव आपल्या राशीतून मीन राशीत प्रवेश करतायत, जी आपल्या धनस्थानात येणारी रास आहे. आपल्या धनस्थानात जी येणारी रास आहे ती आहे मीन. त्या मीन राशीतला शनिग्रहांचा प्रवेश हा आपल्यासाठी थोडासा आर्थिक चिंतेचा जरी असला तरी अनपेक्षित धनलाभ करून देणार आहे. अचानक आपल्याला अडकलेले पैसे हे बाहेर पडतील. अनपेक्षितरित्या धनलाभ होत राहतील. विविध संधी आपल्याला प्राप्त होतील.
आपल्या मित्रांकडून वगैरे आपल्याला चांगल्या पद्धतीनं मदत होऊ शकेल. मात्र मित्रांशी आर्थिक व्यवहार करत असताना जरा जपून करावेत. मित्र जाणीवपूर्वक नाही, पण आपण ज्या मित्राला आर्थिक मदत कराल तो मित्र आर्थिक अडचणीत येऊन आपली आर्थिक मदत परत करण्याला तो थोडासा त्रासदायक ठरेल. त्यामुळे आपलेच पैसे अडकून पडतील. व्यवसायासाठी मात्र हा काळ चांगला असणार आहे. व्यवसायामध्ये नवीन नवीन कल्पना तुम्ही लावू शकाल. नवीन कल्पनांना तुमच्या उभार येईल, व्यवसायात उत्कर्ष प्राप्त होईल व त्यातून धनार्जन चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल. कुटुंबामध्ये थोडेसे ताणतणाव निर्माण होतील, मात्र ते फार काळ राहणार नाहीत. शनिग्रहानंतर चौदा मेला गुरु आपली राशी बदलतोय. गुरु आपल्याला चतुर्थ आहे, तो चतुर्थावरून पाचवा होतोय. त्यामुळे आपल्या गृहसौख्यामध्ये मे नंतर वाढ होईल. नवीन वाहन, नवीन स्थावर मालमत्ता जी आहे ती आपल्याला मे नंतर त्याचे योग येतील. तोपर्यंत मात्र आपले जी काही आर्थिक गुंतवणूक आहे स्थावरमधली ती तुमची अडकून राहील. कायदेशीर बाबीमध्ये जर काही गोष्टी चालल्या असतील तर त्या मे नंतर सुटका होईल. अडीअडचणी त्यातून बाहेर पडतील, आर्थिक लाभ होतील, दूरचे प्रवास होतील, धार्मिक यात्रा होऊन जातील. संततीबाबत मात्र थोडंसं चिंतेचं कारण राहील. राहू हा एकोणतीस मे नंतर आपल्या लग्नस्थानात येतो, जो आपल्याबद्दल समाजामध्ये गैरसमज निर्माण करेल. आपल्या समाजात थोडीशी आपली अप्रतिष्ठा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपली जी संगत असेल किंवा लोकांच्यामध्ये उठबस असेल त्या लोकांपासून थोडंसं सावध राहा. येणारा जो काळ आहे तो आर्थिकदृष्ट्या चांगला असणार आहे. नवीन नवीन संधी उत्पन्न करणार आहे, उत्कर्ष मिळवून देणार आहे, नवीन लोकांशी गाठीभेटी होणार आहे, नवीन स्थळांना तुम्ही भेटी द्याल. त्यामुळे साडेसातीचा हा शेवटचा टप्पा आपल्यासाठी पहिल्या टप्प्यापेक्षा चांगला सुसह्य जाईल. आपण नेहमी मारुतीची उपासना करावी, मारुतीची उपासना करावी. दर मंगळवारी मारुतीला जाणे, हनुमान चालीसा रोज सायंकाळी पठण करणे, मारुतीला अकरा रुईच्या पानांचा हार वाहणे व अकरा मोतीचूर लाडू वाहणे. मंगळवार, शनिवार मांसाहार व मद्यपान टाळावे. उडदाची डाळ खाणे टाळावे. गडद रंगाचे कपडे फारशी वापरू नका. तसेच सूर्योदयापूर्वी उठा. आपण गोरगरिबांना दानधर्म करत असालच, मात्र हे दानधर्म कुठेही दुसऱ्यांच्या नजरेत येणार नाहीत. फोटो वगैरे काढून त्याचं प्रदर्शन करणं ह्या अशा गोष्टी करू नका. अशा गोष्टी केल्याने तुमचं पुण्यकर्म, पुण्यसंचय हा तुमचा कमी होईल आणि तुम्ही ज्या अपेक्षेने ज्या गोष्टी करत आहात तर त्या अडचणीतून तुम्ही बाहेर पडणारच नाहीत. त्यामुळं येणाऱ्या काळात ह्या गोष्टींची काळजी घ्या. येणारा काळ तुमच्यासाठी चांगला व साडेसातीचा शेवटचा टप्पा आपल्याला पहिल्या टप्प्यापेक्षा सुस